अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार मनीषा वाळेकर यांच्या प्रचार दौऱ्याला अंबरनाथकरांनी मोठा प्रतिसाद दिला असून जनसंपर्क, चौकसभा आणि भेटीगाठींना नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती पाहायला मिळत आहे. प्रचाराच्या दरम्यान मनीषा वाळेकर यांनी अंबरनाथ पूर्व येथील वडवली सेक्शन परिसरातील गजानन महाराज मठात भेट घेऊन दर्शन घेतले. त्यांनी महाराजांचे आशीर्वाद घेत नागरिकांशी संवाद साधला. यावेळी उपस्थित भाविकांनी परिसरातील समस्यांची माहिती दिली. नागरिकांच्या अडचणी ऐकून घेत निवडून आल्यावर त्या त्या समस्या प्राथमिकतेने सोडविण्याचे आश्वासन वाळेकर यांनी दिले. अंबरनाथ शहरातील विविध सोसायट्या, सर्व जाती धर्मातील नागरिक मनीषा वाळेकर यांच्या समर्थनासाठी पुढे येत असून त्यांना जाहीर पाठिंबा आणि आशीर्वाद देत असल्याचे चित्र दिसत आहे. याप्रसंगी या विभागाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार निखिल चौधरी, वीणा उगले, नंदू दलाल तसेच इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरात वाढत्या चाललेला उत्साह आणि नागरिकांचा मिळत असलेला भरभरून प्रतिसाद लक्षात घेता मनीषा वाळेकर यांचा प्रचार वेग घेत असल्याचे पाहायला मिळत आहे. Bureau report, Kalantar news, Ambernath.